6-7 महिन्यापूर्वी मोहिते पाटील परिवाराची भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राम सातपुते यांनी टीका केली आणि अकलूजची संस्कृती हे थोडंसं आम्हाला विस्तारित सांगा.
हो का, हे पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. आणि मोहिते पाटील परिवाराने सर्व समाजाला, सर्व घटकांना सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील साहेबांपासून आज शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब असतील, सयाजीराजे मोहिते पाटील साहेब असतील, सर्वांनी युवकापर्यंत आतापर्यंत सगळ्या घटकांना विचारात घेऊन काम केलेलं आहे. आणि हे मोहिते पाटलांचं पॅटर्न आहे. इथं फक्त शिवरत्न आणि प्रतापगड दोनच पॅटर्न चालतात, इथे भाजप वगैरे इतर पॅटर्न चालतात.
नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मोहिते पाटील परिवाराचे पार्टीचे कट्टर समर्थक, लोकनेते प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष जुल्कर शेख आपल्याबरोबर आहेत. खरं तर अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दहशत, गुंडाराज, व्यापाऱ्यांवर अन्याय, डॉक्टरांवर अन्याय हा अपप्रचार भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मार्फत होतोय का? ह्या अशा अनेक चर्चा आपण जुल्कर शेख यांच्याबरोबर करणार आहोत. खरं तर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आपण नगरसेवक पदासाठी अनेक वर्षापासून प्रभाग 12 मधून तयारी करत होता, अचानक थांबण्याचं कारण काय?
नमस्कार, मी जुल्कर शेख. मी प्रभाग 12 मध्ये 20 वर्षापासून राहण्यास आहे, इथं वास्तव्यास आहे आणि 20 वर्ष झालं माझं चळवळीत काम आहे. प्रभाग 12तील प्रत्येक माणूस मला ओळखतो, त्यामुळे माझी नगरसेवक पदासाठी उभा राहावा असं सगळ्यांची जनतेची मागणी होती. त्यानुसार वरिष्ठांकडूनही तयारी करण्यास सांगितलं गेलं होतं, परंतु अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या 2 जागा शिवसेना उबाठा गटास देण्याचं वरिष्ठाकडून तसं ठरलं. मग त्यांना जिथं उबाठा गटाला संधी दिली किंवा जागा दिल्या त्या ठिकाणी आमचे नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील उमेदवार म्हणून उभा राहणार होते. मग उबाठा गटास जागा दिल्यामुळे आम्ही शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब यांना सांगितलं की प्रभाग 12 मधून तुम्ही उभा राहा, त्यामुळे मी या ठिकाणी थांबलो उमेदवारीस.
खरं तर प्रभाग 12 मधून शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी असल्याने यात तुमचा फायदा काय?
फायदा काय असं म्हणणं योग्य नाही, किंवा मी पाटील साहेब असतील या सर्वांचं प्रेम आशीर्वाद हे माझ्यासाठी महत्वाचं आहे, त्यामुळे फायदा हा विषयच येत नाही.
खरं तर तुम्ही गेले अनेक वर्ष, आता सांगितलं तुम्ही चळवळीत काम करताय, मुस्लिम समाजासाठी, मुस्लिम समाज ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यासाठी गेले अनेक वर्ष जे काय आंदोलन आहे त्याच्यामध्ये हिरिरीने तुम्ही भाग घेतलाय. परंतु या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला सन्मानपूर्वक जागा मोहिते पाटील परिवाराकडून देण्यात आले आहेत का?
महत्वाचं म्हणजे मोहिते पाटील परिवार, सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील साहेब असतील, विजयदादा असतील किंवा लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब असतील, तर मोहिते पाटील परिवार पहिल्यापासूनच मुस्लिम समाजांवर तर प्रेम आहेच, त्याचबरोबर इतर सर्व समाजातील घटकांना विचारात घेऊन आणि प्रत्येक वेळेस राजकीय असेल, इतर सामाजिक क्षेत्र असेल, प्रत्येक घटकास योग्य तो सन्मान त्यांनी दिलेलाच आहे आणि मुस्लिम समाजालाही आजही आणि ह्याच्या आधीही सन्मानपूर्वकच जागा मिळालेली आहे.
खरं तर अकलूज ग्रामपंचायतचं नगर परिषदेमध्ये रूपांतर झाल्यानंतर तुम्ही बरेच वर्ष झाल्यानंतर या प्रभाग 12 मध्ये तयारी करत होता, प्रभागात तुमचं काम चालू होतं, परंतु आता तुम्ही तुमच्या नेत्यासाठी निवडणुकीतून थांबण्याचा निर्णय घेतला. यासाठी पुढील वाटचालीसाठी तुम्हाला मोहिते पाटील परिवाराकडून किंवा व्यक्तिशः शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्याकडून काही शब्द देण्यात आलाय का?
हो का, शब्द त्यांनी द्यावा आणि मी घ्यावा एवढा मोठा मी बी नाही. एक मी छोटा सामान्य कार्यकर्ता आहे, चळवळीत काम करणारा. आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब असतील किंवा मोहिते पाटील कुटुंब असेल, यांचं पहिल्यापासून 3 पिढ्याचं ऋणानुबंध आहे, ही चौथी पिढी आहे, त्यामुळे त्यांचा आशीर्वादच ही आमच्यासाठी खूप आहे.
खरं तर तुम्ही आता माघार घेतली, नेत्यांसाठी तुम्ही काम करणार आहेत. या प्रभाग 12 मधून शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या विजयासाठी तुमची
शिवतेजसिंह मोहिते पाटील उमेदवार म्हणजे मी आणि सर्व मतदार उमेदवार असल्यासारखं आहे. या प्रभागात गेली 6 महिने झालं मी फिरतोय किंवा प्रत्येकाशी माझा संपर्क आहे. या प्रभागात 2514 मतदार आहेत. यातील काही मतदार मयत असतील, काही दुबार असतील किंवा काही स्थलांतरित असतील किंवा शिक्षणासाठी नोकरीसाठी काही परगावी आहेत. या सर्वांशी आमचं पूर्ण संपर्क आहे आणि आम्ही ग्राउंड लेवलला आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत.
या प्रभाग 12 मधून शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना तुम्ही आता पहिलं काम केलंय, या प्रभागामध्ये तुम्ही व्यक्तिशः काम केलंय, शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना किती मतदान पडेल आणि कसा तो निकाल 12चा, प्रभाग 12चा निकाल कसा आहे?
आता निकाल सांगण्या इतपत मी काय राजकीय विश्लेषक नाही, पण आमचे नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब या प्रभागात उभा राहिल्यामुळं सर्व जाती घटकातील सर्व मतदारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि या वातावरणामुळे चांगली मताधिक्य मिळवून देणारच आहे. आणि माझ्या अभ्यासानुसार, माझ्या अंदाजानुसार 400 प्लसनं आमचे नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब या प्रभागातून विजयी होतील.
नक्कीच. खरं तर आता हे झालं तुमच्या प्रभाग 12 बद्दल. तुम्ही या प्रभाग 12 मध्ये उभा राहणार होता, गेले बरेच दिवस या प्रभागामध्ये काम करत होता, पण अचानक तुमचे नेते जिथे उभा राहिल्यामुळे तुम्ही माघार घेतली. परंतु हे प्रभाग 12 बद्दल सगळं तुम्ही सांगितलं की एकूण कसं चित्र राहील, परंतु या संदर्भात प्रभाग 12 संदर्भात सर्व माहिती दिली, परंतु एकूणच अकलूजच्या भारतीय जनता पार्टीची अकलूजमध्ये पॅटर्न राबवत आहेत आणि एकूणच मोहिते पाटील परिवार पाठीमागच्या 6-7 महिन्यापूर्वी मोहिते पाटील परिवार जी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राम सातपुते यांनी टीका केली आणि अकलूजची संस्कृती हे थोडंसं आम्हाला विस्तारित सांगा.
हो का, हे पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. आणि मोहिते पाटील परिवाराने सर्व समाजाला, सर्व घटकांना सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील साहेबांपासून आज शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब असतील, सयाजीराजे मोहिते पाटील साहेब असतील, सर्वांनी युवकापर्यंत आतापर्यंत सगळ्या घटकांना विचारात घेऊन काम केलेलं आहे. आणि हे मोहिते पाटलांचं पॅटर्न आहे. इथं फक्त शिवरत्न आणि प्रतापगड दोनच पॅटर्न चालतात, इथे भाजप वगैरे इतर पॅटर्न चालतात.
तर एक सामान्य अकलूजकर म्हणून काय वाटतं आता इथं एक थोडासा फॉल्स नॅरेटिव्ह भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पसरवला जातोय की विषमता आहे, डॉक्टर ह्याच्या खाली आहेत, दबावाखाली आहेत, व्यापारी नवीन यायला तयार नाहीत, किंवा एकूणच अकलूजची सामाजिक परिस्थिती कशी आहे?
हो का, इथं पहिल्यापासून बंधुत्वाचं नात्याने सर्व धर्माची लोक एकत्र राहतात, नांदतात, ही आम्ही जन्मापासून बघतोय. त्यामुळे इथं कोणी सुरक्षित नाही किंवा विकास बोलण्या इतपत जनता खुळी नाही. अकलूजकरांना माहित आहे आपलं कोण आणि बाहेरचं कोण. अकलूजकर हे मोहिते पाटील परिवारच प्रेम करते आणि इथं फक्त मोहिते पाटील नामही काफी.
असं हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पसरवलं जातं की अकलूजमध्ये विकास नाही. अकलूजमध्ये काय विकास नाही असं भारतीय जनता पार्टीला वाटतं?
ते आपण भारतीय जनता पार्टीलाच विचारलं पाहिजे, कारण तेवढं मला बोलण्याचं मी तेवढा मोठा नाही.
नक्की अकलूज नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 12 मधून थेट लढत कोणाशी होईल असं तुम्हाला वाटतंय?
आता प्रभाग 12तून लढत जर म्हणलं तर प्रभाग 12तली लढत ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार माननीय शिवतेजसिंह उदयसिंह मोहिते पाटील साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अरुण सुधीर शहाणे या दोघांचं थेट लढत होणार आहे.
नक्कीच काल तुमची जो अकलूजमधील पाटीलवाडा आहे त्या पाटीलवाड्याने अनेक ऐतिहासिक निवडणुकीचा साक्षीदार हा पाटीलवाडा आहे आणि रात्री तुमच्या पक्षाची प्रचाराचा शुभारंभ झाला.
या माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, एकूणच मोहिते पाटील फॅमिली, तालुक्याचे विद्यमान आमदार जानकर साहेब आणि उपस्थित आम्ही बघितलं, आम्ही कव्हरेज करत होतो, प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. काय एकूणच 3 डिसेंबरचा हा निकाल आम्ही कसा बघायचा?
निकाल हा अकलूजकरांनी ठरवलेला आहे. 26 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असं 26-0 आणि एक नगराध्यक्ष असं 27 ही मोहिते पाटील परिवारातील असतील.
धन्यवाद. तर हे होते लोकनेते प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष जुल्कर शेख. गेले अनेक वर्ष मोहिते पाटील फॅमिलीशी एकनिष्ठ राहून सामाजिक राजकीय चळवळीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यांची स्वतःची एक शैक्षणिक संस्था आहे. त्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून ते विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. गोरगरीब होतकरू मुलांना शिक्षणासाठी ते मदत करत असतात आणि हाच वसा अकलूजकरांचा घेऊन त्यांनी आता सांगितलं की त्यांचे नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून प्रभाग 12 असेल आणि एकूणच अकलूजचा जो भौगोलिक परिसर असेल या परिसरामध्ये आगामी काळात मोहिते पाटील यांच्या माध्यमातून एक विस्तारित विधायक आणि सर्वसामान्य लोकांना एक खुलं व्यासपीठ निर्माण करून देण्याचं आता त्यांनी त्यांच्या मध्ये सांगितलेलं आहे. आता जुल्कर शेख यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की एकूणच नगर परिषदेचा निकाल काय असेल, प्रभाग 12चा निकाल काय असेल आणि एकूणच अकलूजमध्ये काय कामं झाले असतील हे आपण येणाऱ्या 3 डिसेंबरला बघू. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रचाराचे कुठले मुद्दे असतील, मोहिते पाटील पार्टीच्या वतीनं त्यांची राजकीय रणनीती कशी असेल हे आगामी आपल्याला काही दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.